आणि आता एक राजकीय बातमी आहे. राज आणि Uddhav Thackeray यांच्या कालच्या भेटीनंतर मनसेमध्ये पुन्हा एकदा अंतर्गत बैठकांचं सत्र सुरू होणार आहे. वादग्रस्त आणि रस्सीखेच ठरणाऱ्या जागांवर मनसे पक्षामध्ये पुनर्विचार होणार आहे. Raj Thackeray यांच्या सूचनेनंतर मनसे नेते शहर अध्यक्ष, शहर उपाध्यक्ष यांच्या देखील बैठका पार पडणार आहेत आणि त्यानंतर मनसे पक्षामधील नेते Raj Thackeray यांच्यासोबत चर्चा देखील करणार आहेत. अक्षय कुडकेलवार सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अक्षय, काल दोन्ही ठाकरे बंधूंची बैठक पार पडली, जवळपास दीड तास ही बैठक चालली आणि त्यानंतर आता मनसेमध्ये अंतर्गत बैठका देखील होणार आहेत.
नक्कीच काल मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या विषयांवरती Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची बैठक पार पडली असं सांगितलं जात आहे. या बैठकीनंतर ज्या काही जागा शिवसेना किंवा मनसे यांना एकत्रित ज्या जागांसंदर्भात चर्चा करायची आहे किंवा ज्या जागांवरचा तिढा सुटू शकणार नाही अशा जागांसंदर्भात पुनर्विचार करण्यासाठी पुन्हा Raj Thackeray यांच्या सूचनेनुसार मनसेचे पहिल्या फळीतील नेते, मुंबईतील शहराध्यक्ष, शहर उपाध्यक्ष यांच्या बैठकांचं सत्र पार पडणार आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा जर जागेसंदर्भात कुठला वादग्रस्त प्रसंग, वादग्रस्त पेच निर्माण झाला, एखाद्या जागेवरनं मोठ्या प्रमाणात रस्सीखेच निर्माण झाली आणि त्या जागांची यादी आणि तसा अहवाल या सगळ्या नेत्यांना पुन्हा Raj Thackeray यांच्याकडे सुपूर्द करायचा आहे. आणि यानंतर या पुन्हा एकत्र येण्यासंदर्भात शिवसेना उबाठा आणि मनसे एकत्र येण्यासंदर्भात काय करायचं हा निर्णय पुन्हा दोन ठाकरे बंधू एकत्रित बसून घेतील. मात्र येत्या दोन दिवसात आपण जर बघितलं तर पुन्हा एकदा बैठकांचं सत्र शिवतीर्थ शेजारीच असणाऱ्या जे पक्ष कार्यालय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं त्या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळेल. सागर.
नक्कीच अक्षय, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान मराठी बहुल भागामधील अधिकाधिक प्रभाग मिळावेत यासाठी मनसे आग्रही असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Uddhav Thackeray यांच्याकडे विद्यमान नगरसेवक असलेल्या वीस ते पंचवीस जागांची मागणी देखील मनसेकडून करण्यात आली आहे. तसंच ठाकरेंकडून शिंदेंच्या शिवसेनेमध्ये गेलेल्या काही नगरसेवकांच्या जागांसाठी देखील मनसे आग्रही असल्याचं कळत आहे. शिवसेना ठाकरे गटाची ताकद असलेल्याच अनेक जागा मनसे मागत असल्यामुळे आता ठाकरे गटाची गोची झाल्याचं पाहायला मिळतंय. दादर माहीम, त्याचबरोबर वरळी, शिवडी, भायखळा, भांडूप, जोगेश्वरी या मराठी बहुल भागामधील प्रभागांसाठी दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये सध्या रस्सीखेच सुरू आहे. कोण कुठून लढणार याबाबत ठाकरे बंधूंच्या चर्चेदरम्यान ठोस तोडगा निघाला नसल्याची माहिती मिळते. त्यामुळे दोन्ही बंधूंमध्ये चर्चेच्या अजूनही काही फेऱ्या अपेक्षित आहेत. निवडून येऊ शकणाऱ्या एकेका जागांवर सखोल चर्चा या दोघांमध्ये होताना पाहायला मिळते.